स्पष्ट झालेलं नाही आहे.
अ, सारंग सर, आपण बोरिवलीकडे थोडंसं येऊया. भाजपानं संजय उपाध्याय यांना रिंगणात उतरवलंय. गोपाळ शेट्टी यांनी बंड करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. अ, उपाध्याय हे बाहेरचे आहेत वगैरे असं कारण देत, पण भाजपा नेत्यांनी अ, समजूत घातली त्यांची आणि शेट्टी यांचं बंड शमलं. असं असलं तरी शेट्टी उपाध्यायांना मदत करतायत काय? काय चित्र आहे सध्याचं?
आपण बोरिवलीचा विचार करण्यापूर्वी एकूण थोडासा विचार असा करूया की मुंबईमध्ये एका मतदारसंघामधले लोक हा वेगळा विचार करतात आणि शेजारचा असा नाही होत. मुंबईचे मतदारसंघ जे विधानसभेचे आहेत ते एकमेकांना इतके लागून आहेत की एकाच प्रकारचा विचार हा अनेक मतदारसंघांमध्ये होतो. त्याच्यामुळे एका विशिष्ट मतदारसंघामध्ये कोणी काम करतंय का किंवा कोणी काम करत नाही आहे का यापेक्षा सुद्धा त्या मतदारसंघातल्या लोकांचा एकूण मूड काय आहे हे पाहावं लागतं. आता बोरिवलीसारखा जर मतदारसंघ पाहिला आपण तर भारतीय जनता पक्ष तिथे दरवेळेला वेगळा उमेदवार देण्याचं धाडस करू शकतो. याचं कारण त्यांना त्यांच्या ताकदीचा तिथे अंदाज आहे आणि त्यांना एका अर्थाने विश्वास आहे की इथले मतदार दुसरीकडे कुठे जाणार नाहीत. आता गोपाळ शेट्टी यांनी जे सुरुवातीला बंडाचा पवित्रा घेतला होता आणि उमेदवारी अर्ज भरू असं म्हटलं होतं, त्याच वेळेला लक्षात आलं होतं की गोपाळ शेट्टी यांचं हे बंड फार काळ टिकणार नाही. याचं मुख्य कारण असं आहे की गोपाळ शेट्टी हे अनेक दशकांपासूनचे भारतीय जनता पक्षाचे अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि आत्तासुद्धा मला असं वाटतं की ते भाजप उमेदवाराचा प्रचार करतायत. फक्त याच्यामध्ये काय असतं की माझं महत्त्व किंवा आपलं महत्त्व किंवा मी आहे याची जाणीव श्रेष्ठींना काही वेळेला पक्षश्रेष्ठींना करून द्यावी लागते किंवा उमेदवारी देताना त्यांच्यावरती जर काही अन्याय झाला असेल किंवा त्यांच्याविरुद्ध काही पाहण्या करून त्याचे अहवाल तयार केले गेले असतील किंवा खोट्या रिपोर्ट्स जर नेत्यांकडे दे दिले असतील तर ते नेत्यांच्या लक्षात आणून देणं हे शेट्टींना कदाचित आवश्यक वाटलं असेल. त्यामुळे त्यांनी तो बंडाचा पवित्रा घेतला होता, तो त्यांचा तात्पुरताच पवित्रा होता, त्यामुळे त्यांनी तो मागे घेतला आणि आता इथे सरळ लढत होईल. आणि दुसरं त्याच्यातलं की संजय उपाध्याय हे जरी बाहेरनं आलेले उमेदवार असले तरी त्या नाराजीचा फटका मतदानामध्ये उतरेल आणि फार फार मोठं तिथे काही होईल अशी शक्यता मला फार कमी वाटते.
बरोबर आहे. अ, सर, the- आपण थोडंसं द- बाजूलाचा जो मतदारसंघ आहे दहिसरमध्ये आपण पाहिलं तर.